जय श्री कृष्ण मित्रांनो, बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रावणातल्या कृष्ण पक्षातली संकष्टी चतुर्थी येते आणि विशेषतः ही मंगळवारी येते, त्यामुळे ही अंगारकी संकष्टी चतुर्थीचा सुद्धा योग जुळून आला. अंगारकी संकष्टीला विशेष महत्व आहे. प्रथम पूजनीय असा ज्या मान आहे असे shri vighnharta गजानन श्री गणेश, तुमचे सर्व विघ्न हरणारा असा ganpatibappa, ही संकष्टी चतुर्थी ganpati बाप्पांना समर्पित आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थीचं तुम्ही नक्कीच व्रत ठेवलं पाहिजे. हे व्रत केल्याने काय होतं? अंगारकी संकष्टीचं व्रत ठेवल्याने तुम्हाला पुण्यप्राप्ती होते, आध्यात्मिक वाढ होते, मानसिक स्थैर्य मिळते. जर काही कोणत्या ग्रहांचा अनिष्ट परिणाम असेल तो परिणाम नष्ट होतो, निगेटिव्हिटी तुमच्यापासून दूर होते. तुम्हाला जर कोणत्या गोष्टीत यश मिळत नाही, फॉर एक्झाम्पल जॉब असून देत, तुमची पगारवाढ असू देत, लग्न असू देत, या गोष्टी जर घडून येत नाही, या गोष्टींमध्ये जर विघ्न येत आहेत तर ती विघ्न दूर होतात. बाप्पाला आपल्या vighnharta म्हटलं जातं आणि mangalmurti म्हटलं जातं. मंगल कार्य, घरात मंगल कार्य घडून येतात, घरात सुख आणि समृद्धी नांदते. अंगारकीचं व्रत हे तुमच्या पॉसिबल असेल तसं निर्जळी किंवा तुम्ही फलाहार करून उपवास करू शकता. तुम्ही खिचडी सुद्धा खाऊ शकता, एक टाइम खाऊन सुद्धा तुम्ही उपवास करू शकता. फक्त हे ध्यानात ठेवायचं की या दिवशी आपण कोणत्याही तामसिक अन्नाचा सेवन करू नये. कांदा, लसूण या गोष्टीचा सुद्धा त्याग ठेवावा त्या दिवशी. सात्विक अन्न या दिवशी घ्यावं. दूध आणि फलाहार घेऊन तुम्ही हा उपवास करू शकता, खिचडी खाऊ शकता. अंगारकी चतुर्थी हा असा योग आहे ज्या दिवशी तुम्ही तुम्हाला जर संकष्टी चतुर्थीचे उपवास पकडायचे आहेत, दर महिन्याला जे शुक्ल पक्षात आणि कृष्ण पक्षात संकष्टी चतुर्थी येतात त्यांचे उपवास जर तुम्हाला सुरुवात करायची आहेत तर त्या त्या व्रताची सुरुवात तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या व्रताची सुरुवात तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या उपवास व्रताने करू शकता. या दिवशी तुम्हाला संकल्प घ्यायचा, खरा संकष्टी, एकवीस संकष्टी तुम्ही हे व्रत करणार आहात तसं संकल्प सोडायचा आहे. अंगारकी हा विशेष योग असतो. ganpati बाप्पाचे नामस्मरण आणि मंत्र जाप नक्की करावेत, याने विशेष फायदे होतात. अंगारकी संकष्टीच्या दिवशी सकाळी ब्राह्ममुहूर्ताला उठायचं आहे आणि आंघोळ करून स्वच्छ कपडे घालायचे, घरातल्या गणपतीच्या मूर्तीचं किंवा प्रतिमेचं पूजन करायचं आहे. shrawan महिन्यात अंगारकी संकष्टी चतुर्थी असल्यामुळे या दिवशी तुम्ही नक्कीच भगवान महादेवाचे सुद्धा पूजा करायची. शिवलिंग जलार्पण करून भगवान महादेव आणि माता पार्वतीचे सुद्धा आशीर्वाद घ्यायचे आहे. त्या दिवशी हनुमंतरायाचे सुद्धा पूजा करायची आहे. संध्याकाळी ganpati अथर्वशीर्ष नक्की म्हणावे, ganpati स्तोत्रचे पठण करावे. जर तुम्हाला एखादी विशेष इच्छा मागायची असेल, इच्छा जर तुम्हाला ganpati बाप्पासमोर प्रकट करायची असेल तर तुम्ही ती इच्छा प्रकट करून तुम्ही ganpati अथर्वशीर्षचे एकवीस आवर्तन नक्की करावे. ओम गम ganpati नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बाप्पांना प्रिय एकवीस दुर्वांचे जुडी ganpati बाप्पाला वाहून ganpati बाप्पाची पूजा करायची. मोदकाचा नैवेद्य ganpati बाप्पाला द्यायचा आहे. ganpati बाप्पाची आरती करायची. रात्री नऊ वाजून सतरा मिनिटांनी चंद्रोदय आहे. चंद्रोदयानंतर तुम्हाला उपवास सोडायचा. सुरुवातीला चंद्राला अर्घ द्यायचा, दुधाचा नैवेद्य सुद्धा द्यायचा आहे आणि त्यानंतर चंद्राला अर्घ दिल्यानंतरच तुम्ही उपवास सोडायचा आहे. लक्षात ठेवा, या दिवशी कोणत्याही तामसिक अन्नाचं सेवन करू नये, साधा आहार करावा. कमेंटमध्ये ganpatibappa मोरया लिहायला विसरू नका. देवावर आणि कर्मावर विश्वास ठेवा. ganpatibappa मोरया.